नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता आपण सर्वजण दिवाळीनंतर लगेचच अजिबात सोयाबीनची विक्री करू नका. जर आपण सर्वांनी दिवाळीनंतर लगेचच सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचं या ठिकाणी होऊ शकते खूप खूप नुकसान. मग दिवाळीनंतर लगेचच सोयाबीन का विकायचं नाही? दिवाळीनंतर सोयाबीन लगेचच विकल्यानंतर आपलं कशा पद्धतीनं होऊ शकतंय नुकसान आणि हे नुकसान आपण कशा पद्धतीनं या ठिकाणी टाळू शकतो? जर याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर लगेचच अजिबात करू नका सोयाबीनची विक्री. जर आपण सर्वांनी दिवाळीनंतर सोयाबीनची विक्री केली लगेचच तर आपलं होऊ शकते नुकसान. तर हे नुकसान का होतंय आणि हे नुकसान आपल्याला टाळायचं असेल तर काय करायला पाहिजे आता समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, आपण काय करतो की दिवाळीनंतर लगेचच सोयाबीन विक्रीस आणतो, पण आपल्याला हे माहीत नसतंय की दिवाळीत बाजारभाव काय होता. अशा परिस्थितीमध्ये आवक खूप झाली अशा पद्धतीची अफवा व्यापारी उठवत असतात आणि आंतरराष्ट्रीय मार्केट हे या ठिकाणी अस्थिर आहेत, आंतरराष्ट्रीय बाजारात अजिबात उठाव नाही असं दाखवल्या जाते, असं दर्शविल्या जाते. आणि ज्या काही ऑइल मिल्स असतात त्यासुद्धा दिवाळीनंतर लगेचच सुरू होत नाहीत आणि त्याचबरोबर व्यापारी दिवाळीनंतर लगेचच स्टॉकिंगसाठी माल हे घेत नसतात. याच्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी सोयाबीनची विक्री करताना हा या ठिकाणी महत्त्वाचा सल्ला लक्षात ठेवायचा आहे की अजिबात आपल्याला दिवाळी संपली की लगेचच सोयाबीन विकायचं नाही.
जर आपण सर्वांनी असं केलं तर तुम्हाला सांगतो जास्त तर नाही, पण क्विंटल मागे 200 ते 300 रुपयाचं तुमचं नुकसान होऊ शकते. जर हे नुकसान आपल्या सर्वांना टाळायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी माझा तळमळीचा सल्ला आहे की जर खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल, पैशाची फारच गरज असेल तर दिवाळी संपल्यानंतर कमीत कमी 5 ते 7 दिवसांना सोयाबीन विका. असं जर केलं तर आपला या ठिकाणी कमीत कमी 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल फायदा होऊ शकतो. जर सत्य या ठिकाणी चाचपडून पाहायचं असेल तर यावर्षी अनुभव घेऊन बघा, थोडा माल नेऊन बघा, तुम्हाला जो भाव आता दिवाळी संपल्यानंतर लगेच मिळेल त्यापेक्षा 200 ते 300 रुपये प्रति क्विंटल भाव हा अधिक आठवडाभरानंतर मिळणार. तर हा होता मार्मिक सल्ला. पटला तर घ्या, नाही पटला तर सोडून द्या. व्हिडिओतील माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आणि शेती मित्रांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून दुलार व्यक्त करतो. खूप खूप आभार.